भरपूर हेल्थ बेनिफिट्स देणारा शेवगा. शेवग्याच्या शेंगा आणि पानं दोन्हीही आरोग्यदायी तर आहेतच, कॅल्शियम रिच आहेत. याशिवाय चवीलाही या भाज्या खूप छान लागतात. शेंगाची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. पानांची भाजी डाळ घालून वगैरे बनवली जाते. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर शेवग्याचा रस्सा बनवला जातो, शिवाय सुकी भाजी बनवली जाते, आमटी बनवली जाते. तर आज मी तुम्हाला डाळ घालून शेवग्याची आमटी ही रेसिपी दाखवणार आहे. शेवग्याची आमटी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यावी लागेल. तर या ठिकाणी तुरीची डाळ घेतली आहे, एक लहान वाटी तुरीची डाळ. हवं तर याच्यामध्ये चणा डाळसुद्धा वापरू शकता किंवा मूग डाळ वापरू शकता. आणि एक छोटा चमचा मेथी दाणे घातलेत. भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. खरं तर एक वाटीला दोन वाटी पाणी घातलं जातं शिजवण्यासाठी, पण मी या ठिकाणी दोन वाटीला थोडंसं कमी घालतीये, का तर मला एकदम जीर्ण नाही शिजवायचं आहे, आपल्या आवडीनुसार शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालतीये आणि हळद पूड. कुकरला छान असं शिजवून घेतीये. शेवग्याच्या शेंगा बाजारातून घेत असताना जास्त जाड पण नाही घ्यायच्या आहेत आणि जास्त पातळही नाही घ्यायच्या आहेत, मध्यम आकाराच्या घ्यायच्या आहेत. लांबीला सुद्धा जास्त लांब असलेल्या शेवगा चवीला फारशा चांगल्या नसतात. देशी वाणाच्या असतात ते लांबीला जास्त नसतात, कमी असतात लांबीला. तर ह्या लांबीला कमी असलेल्या देशी वाणाच्या शेंगा आहेत, चवीला खूप छान असतात या. अशा पद्धतीनं हिची सालं काढून घ्यायचे, दोन ते अडीच इंचावर कट करून सगळ्या शेंगा कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं आणि पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर कढाईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. मोहरी घालतीये, जिरा, तीळ घालतीये एक छोटा चमचा आणि आलं लसूण पेस्ट.
मला लावे मला हे बघ इथं मला बघू मला काल केक कापताना केक करताना कापलंय बघ इथं. केक करायला बघ.
त्यानंतर दोन मोठे टोमॅटो चॉप करून घेतले, ते सुद्धा मी ॲड करतीये. टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे, पूर्ण जीर्ण होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि चमच्याने थोडं थोडं स्मॅश करत राहायचं आहे. लवकर भाजून येण्यासाठी किंवा शिजून येण्यासाठी थोडंसं मीठ घालतीये, खडा मीठ वापरलंय, हिंग पावडर. ऑलरेडी आपण डाळीमध्ये सुद्धा थोडंसं मीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ हे जपूनच घालायचं आहे. टोमॅटो छान भाजून आलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. गरम मसाला अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा.
तर सगळे मसाले छान भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना भाजीची क्वांटिटी आणि कन्सिस्टन्सी दोन्ही आपल्याला हवं तसं बनवून घ्यायचं आहे, त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता धुवून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालतीये. कव्हर करून पाच ते सात मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर छान शिजून आली भाजी, कलरसुद्धा चेंज झालाय. कुकरला आपण डाळ शिजवून घेतली आहे, ती डाळ आता या भाजीमध्ये ॲड करायची आहे. हवं असेल तर हे एकजीव करून घेऊ शकता, पण मी असंच घालतेय, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. आता अजून थोडं पाणी घालून एकसारखं करून घ्यायचं आहे. थांब ग, एक मिनिट थांब, हे घे हातात दे, इकडं हात इकडं, बस काय. तर पाणी घालून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ छोट्या चमच्यानी दोन चमचा घालते, आवडीनुसार घालायचं आहे. टेस्ट डबल होते, खूप छान लागते भाजी. आणि थोडंसं गूळ घालायचं आहे टेस्ट मेंटेन करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी. आणि कवर करून पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं शिजवून घेतलेली आहे भाजी. खूप छान रंगही आलेला आहे, वासही छान यायला लागला आहे आणि भाजी खूप छान झाली आहे. हे बघा, शेंगासुद्धा छान शिजून आलेल्या आहेत. तर ही भाजी तयार झालेली आहे. भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. वरून खोबरं, ओलं खोबरं किंवा कोथिंबीर घालून सर्व करायचे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.